आदरणीय शिक्षक, प्रमुख पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, मी अनुष्का राधाकृष्ण वीर. आज आपला प्रजासत्ताक दिन. या दिवसासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या शूर स्वातंत्र्य सैनिकांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करते. प्रजासत्ताक दिन म्हणजे केवळ भूतकाळाची आठवण करून देणे नव्हे, तर प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता होय. पूर्वी राजाची सत्ता असायची. प्रजासत्ताक म्हणजे जगण्याचा अधिकार. प्रजासत्ताक म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता. प्रजासत्ताक म्हणजे लोकांचे राज्य. प्रजासत्ताक दिन केवळ झेंडे आणि मिठाईने नव्हे, तर कृतीने साजरा केला पाहिजे. आपण आपल्या संविधानाच्या मूल्याचे पालन केले पाहिजे आणि जबाबदार नागरिक बनून आपल्या देशाचा विकास केला पाहिजे. शेवटी भारत हा विविधतेत एकता असलेला देश आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते आणि जाता जाता एवढेच सांगते की, हे घटनाकार तुझं वंदन करते बारबार, देऊन आम्हाला संविधान, मानावे तेवढे कमीच तुमचे उपकार, मानावे तेवढे कमीच तुमचे उपकार. जय भारत, जय संविधान.